Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
यांनी काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे, कसा विमानतळ आणावं, कसा सुरू करावं, हे गंध तरी आहे. पाच मिनिटं शुद्ध मराठीच्या सभागृहात कधी बोलले काय? दहा वर्ष होते आमदार, म्हणजे मी टाळं मारलं विमानतळाला. टाळ कधी जातो सांग रे मला. टाळ मारूनच दाखव, मी आज सांगायला आलोय ते मारूनच दाखव. नाही तुझ्या घराला जाऊन टाळं मारला ना तर नारायण राणे नाव सांगणार नाही, नाव सांगणार. तर कोणाला धमक्या देता? बांधव लोकांना मला त्रास द्यायचा नाही जिल्ह्यातल्या, मी कधी प्रयत्न केला नाही. लोक सुख समाज आनंदाने जगावे. सुख म्हणजे काय त्यांना कळावं, आनंद म्हणजे काय तो त्यांना आनंद लुटता यावा, यासाठी मी प्रयत्न करतोय.